पैसा महत्त्वाचा नसून सामाजिक उपक्रम राबवण्यामध्ये योगदान महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी जे सामाजिक उपक्रम राबवतो त्यामध्ये मला जास्त आनंद मिळतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या तत्वांचे पालन हे आमदार प्रशांत ठाकूर करतात आणि त्यांचे मार्गदर्शन घेत भाजपचे तरुण कार्यकर्ते समाजसेवा करत आहेत. हा मार्ग आपल्याला यशापर्यंत घेऊन जाणार आहे, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी स्वच्छता दूतांना रेनकोट आणि टिफिन बॉक्स वाटपाच्या कार्यक्रमावेळी केले. पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता युवामोर्चा प्रभाग क्रमांक चौदा यांच्या वतीने आपला परिसर स्वच्छ ठेवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या स्वच्छता दूतांसाठी रेनकोट आणि टिफिन वाटपाचा कार्यक्रम सोमवारी पनवेल शहरातील बावन बंगला येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा शुभारंभ माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाला असून त्यांनी स्वच्छता दूतांना रेनकोट आणि टिफिन बॉक्सचे वाटप केले. या कार्यक्रमाला लोकनेते दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, माजी नगरसेवक अनिल भगत, मनोहर म्हात्रे, मुकीत काझी, माजी नगरसेविका सारिका भगत, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, शहर सरचिटणीस अमित ओझे, रुपेश नागवेकर, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, प्रशांत शेट्टे, गणेश म्हात्रे, शुभम कांबळे, उज्ज्वला पाटील, प्रभाग चौदाचे युनियन अध्यक्ष शरद कांबळे, ओमकार सुर्वे, ओमकार डाकी, वास्तव चव्हाण, स्वयं चव्हाण, नील ठक्कर, मैत्रेय जोशी, विकास टाक यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
माझ्या प्रॉपर्टीमध्ये बंगला बांधला, जमीन घेतली, आणखीन काय केलं, त्यापेक्षा हे काम ज्यावेळेला करतो त्यावेळेला मला जास्त आनंद मिळतो. मला वाटतं की अरे आपल्याबरोबर इतरांना सुद्धा आपण काहीतरी चहा पाजला, बरोबर ना? हे म्हणजे चहा पाजल्यासारखं आहे. अतुल पाटील मला सांगितलं तर बघा बाजूला बसला अतुल पाटील, मगाशीच फोन केला, साहेब तुम्ही आता घराजवळ येत आहे तर घरी काय बरेच दिवस आला नाही, म्हणजे एक महिनाच झाला हो, जास्त नाही, तो त्यांचा ना बरेच दिवस आला नाही, आता घरी या जरा चहा घ्यायला. त्याच्याकरता चहा पण फार चांगला मिळतो, आम्ही आवडीने जाऊन मागतो वगैरे. ते आताच पाटील साहेबांच्या स्मृतिदिन असतोय किंवा बाकी जयंती असते, जानेवारी जयंती, स्मृतिदिन, सर्व या सर्व करता मी येत असतो आणि बाकी वेळा सुद्धा येत असतो. तर अशा पद्धतीनं हे इथं आपल्याला काय पैसा महत्त्वाचा नाही, काय मिळालं महत्त्वाचं नाही, योगदान महत्त्वाचं. आपण काय दुसऱ्याकरता करतोय ना हे जास्त महत्त्वाचं आहे ना. ही वृत्ती तुम्ही तरुणांनी अंगात घेतली म्हणजे फड मोदी साहेब तर आपले आहेतच वरती, फडणवीसांचा मेसेज तंतोतंत पालन हे आमदार प्रशांत ठाकूर करतात आणि प्रशांत ठाकूरचा अनुकरण आता तुम्ही सगळे युवक करायला लागलात. मला फार आनंद होतो की तुम्ही त्यांच्या मार्गाने चाललेला आहात आणि हा मार्ग आपल्याला यशापर्यंत घेऊन जाणार आहे. याचा नुसता आनंद मिळत नाही, पण आपण गोरगरिबात गेलो तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यांना मिळालं सहकार्य ते लक्षात ठेवतात की नाही, ज्यावेळेला निवडणूक नव्हती त्यावेळेला हे लोक आपल्यापर्यंत आले होते. आता कुठे निवडणूक आहे का? येईल सहा महिन्यांनी, ऑक्टोबर ते नोव्हेंबर ते आणखी पुढे जाते माहीत नाही. पण हे आपलं काम दरवर्षी असतं. हे आपलं काम जे आहे ना हे दरवर्षी असतं. आणि हे अशा प्रकारचं हे काम तुम्ही या सेक्टर चौ प्रभाग चौदामध्ये युवकांनी घेतलंय. त्या सगळ्या युवकांचं मी पहिला अभिनंदन करतो. आपल्याला कधी कसलंही काय असं अडचण वाटलं तरी तर मी खुर्चीत बसलो तरी काम तुमचं करू शकतो. तशा दृष्टीने कधी तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. सहकार्य माझ्याकडनं शंभर टक्के तुम्हाला मिळणार.
आमच्या नेत्याच्या बद्दल सांगताना मला या ठिकाणी अभिमान वाटतो की देवेंद्र फडणवीस साहेब आपले राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी सांगितलं की माझ्या बॅनरच्या माझ्या वाढदिवसाच्या वेळेस मोठे मोठे होर्डिंग लावू नका, पेपरमध्ये जाहिराती देऊ नका, परंतु समाजासाठी काही कार्यक्रम करा. तेव्हा आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितलं की सर्वदूर आपण रक्तदान शिबिरं ठेवूया आणि युवा मोर्चाने त्याच्यामध्ये देखील पुढाकार घेतला. नेहमी रक्तदान शिबिर राबवण्यामध्ये त्यांना चांगला आता कार्यकर्ते सगळे तयार झालेले आहेत. त्यामुळे आपण जेव्हा रक्तदान शिबिर करत होतो तेव्हा सगळ्या मंडळ स्तरावरती युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी पुढे येऊन चांगलं रक्तदान शिबिर आपल्या पूर्ण उत्तर रायगड जिल्ह्यात केलं. संपूर्ण महाराष्ट्रात आपण अडतीस हजार पेक्षा जास्त बॉटल त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जमा करत होतो. आणि जो नेहमी रक्ताचा तुटवडा जाणवतो, मग थॅलेसिमियाचे पेशंट असतात, कॅन्सरग्रस्त पेशंट असतात, तर त्यांना आता रक्ताचा पुरवठा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होतोय. आणि त्यांचं अनुसरून आमचे नेते प्रशांतदादा यांनी सांगितलं की मला उगाच कुठे बॅनर किंवा होर्डिंग किंवा न्यूजपेपरमध्ये काही गोष्टी असं नको, त्यापेक्षा तुम्ही समाजातील शेवटचा घटक म्हणजे पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी जे सांगितलंय अंत्योदय, म्हणजे समाजातील शेवटच्या घटकापर्यंत सरकारी जे जी मदत असेल ती कशी पोहोचता येईल याच्या याचा देखील त्यांनी आधार घेतला. मी याच्यामध्ये फक्त थोडंसं सांगतो की एकदा राजीव गांधी असे म्हणाले होते की जेव्हा सरकारला कोणाला तरी मदत करायची आहे तर जर का त्यांना एक रुपया पाठवायचा असेल तर त्यांच्यापर्यंत लोकांपर्यंत फक्त पस्तीस पैसेच पोहोचू शकतात, असं राजीव गांधी पंतप्रधान होते तेव्हा बोलले होते. परंतु नरेंद्र मोदी साहेब जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा आपण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या नावाने जेव्हा सगळी सगळ्या जी एड आहे ती सगळ्या स्थानिकांपर्यंत तिथल्या अंतिम माणसापर्यंत स्वतःपर्यंत पोहोचवायला सुरुवात केली, तेव्हा अशी परिस्थिती की सर्व दूर, आता लाडकी बहीण योजना जरी असेल तरी ती सर्वांपर्यंत डायरेक्ट पोहोचते, त्याच्यामध्ये कुठलाही मीडिएटर नाही किंवा काही नाही. स्वच्छता दूतांपर्यंत जी काही वस्तू पोहोचणार असेल ती सर्वदूर आता शेवटपर्यंत पोहोचते. आणि त्यातूनही जी राहिली असेल केंद्र शासनाकडनं, राज्य शासनाकडनं, तसे आमचे नेते आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, आमचे नेते सन्माननीय परेश ठाकूर साहेब यांनी सुचवल्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मग उरलेली जी उणीव जी असते ती भर काढत असतो. आणि मग त्याच्या अनुषंगाने आजच्या या ठिकाणी रेनकोटचं वाटप, कारण काही ठिकाणी काही ठिकाणी अशी परिस्थिती होती की काही जे स्वच्छता दूत आहेत ते काम करत असताना त्यांचे रेनकोट काही फाटले गेले, कारण आपण बघतो तर नेहमी कोणाला कॉन्ट्रॅक्टर वगैरे असेल किंवा पालिका असेल हे त्यांना रेनकोट किंवा त्यांचे बूट ते देत असते, परंतु अशी आम्हाला उणीव जाणवली की त्या ठिकाणी त्यांचे रेनकोट त्यांना नाही आहेत, तर त्याच्यामुळे रेनकोटचं वाटप या ठिकाणी करता येईल का आणि त्यांना उपयोग होईल असा चांगल्या दर्जाचा असा टिफिन बॉक्स आज त्यांना आमदार प्रशांत ठाकूर यांच्यामुळे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही देऊ पाहतोय.